नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय सोपी अशी भाजी बनवणार आहोत, ती म्हणजे गवारीची भाजी. याआधी मी तुम्हाला गवारीची भाजी दाखवली होती, त्याच्यामध्ये लसूण, कांदा, ओवा हे सगळं घालून तुम्हाला मी भाजी दाखवली होती. पण आज आपण जी भाजी बनवणार आहोत ती कांदा लसूण न वापरता एकदम साधीसुधी अशी भाजी बनवणार आहोत. तर ही भाजी बनवायला काय काय साहित्य लागेल ते आता बघूयात. इथे मी पाव किलो गवार घेतली आहे, ती स्वच्छ धुवून त्याचे दोन ते तीन भागामध्ये असे तुकडे करून घेतलेले आहेत. इथे ना एक चमचा तीळ दाणे आणि एक आपलं डाळं हे मी तिन्ही मिक्सरमधनं थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे. अर्धा चमचा आपल्याला ओवा लागेल. तसेच इथे एक चमचा धनेपूड, जिरेपूड, गोडा मसाला, लाल तिखट आणि आमचूर असं हे मी सगळं एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. तसेच अर्धा चमचा हळद लागेल, अर्धा चमचा मोहरी लागेल आणि अर्धा चमचा हिंग लागेल. तसेच दोन टेबलस्पून तेल लागणार आहे. आता आपण ही भाजी बनवायला सुरुवात करूयात. तेल तापलेलं आहे तर त्याच्यामध्ये आपण मोहरी घालूया, ओवा घालूयात, हळद, हिंग मिक्स करून घेऊयात आणि त्याच्यामध्ये आता ही गवार घालूया. आणि त्याला ना आता झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं आपण ही शिजवून घेऊयात. दोन ते तीन मिनटं झालेली आहेत, गवार थोडी शिजलेली आहे. त्याच्यामध्ये ना आता आपण हे सगळे मसाले घालूयात, मिक्स करून घेऊया. आणि हे वाटलेले आपण शेंगदाणे, डाळ आणि तीळ हे पण घालूया, हे पण मिक्स करून घेऊया. आणि थोडंसं याच्यामध्ये पाववाटी पाणी घालायचं आहे.
बघा, याच्यात अगदी आपण हे पाव वाटी पाणी घालूया. एखाद दोन मिनटं अजून आपण हे जरा याला वाफ आणून देऊया आणि मग याच्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडासा गूळ आणि चिरलेली कोथिंबीर घालूया. याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ घालूयात, गूळ घालूया आणि चिरलेली कोथिंबीर घालूया आणि हे परत छान मिक्स करून घेऊया आणि एक त्याला छान वाफ आणून देऊया. मस्त मसालेदार चटपटीत अशी आपली ही गवाराची भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि भाजी सर्व करूयात. अतिशय बनवायला सोपी अशी भाजी आहे. जेव्हा कांदा लसूण न घालता भाजी ही बनवायची असेल तेव्हा या पद्धतीने नक्की तुम्ही ही भाजी करून बघा. मस्त गरमागरम आणि झटपट होणारी अशी आपली ही गवारीची भाजी तयार झालेली आहे. याच्यामध्ये आपण सगळे मसाले घातलेले आहेत, छान आमचूर पावडर घातलेली आहे, त्यामुळे अशी चटपटीत अशी ही भाजी लागणार आहे. तेव्हा तुम्ही ही भाजी नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडली का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.